कारण कसं आहे, प्रवाशांना रोजच्या धकाधकीचं जे जीवन आहे त्यांना नेमकं काय वाटतं ते देखील जाणून घ्यायला हवं, कारण त्यांचा आवाज देखील पोहोचवणं हे आमचं काम आहे. थेट जाऊयात, मीनाक्षी म्हात्रे आपल्या सोबत आहे. मीनाक्षी, तुझ्याबरोबर काही लोक असतील, काय सांगशील?
दोन हजार एकोणीसचा बजेट आज सरकार घोषित करणार आहे आणि यासाठी मुंबईच्या railway प्रवाशांच्या काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय सांगाल, एकूणच railway ने प्रवास करता, काय अपेक्षित आहे आज बजेट सरकार घोषित करणार आहे?
कारण त्यांनी railway च्या फेऱ्या वाढवल्या पाहिजे. आज एवढी मंडळी जात आहेत, एवढे प्रवास करतायत, प्रत्येकाला हा त्रास होतो. प्रत्येकजण शेवटी गृहिणी आहेत, त्यांना पण घरी जायची घाई असते, सगळंच असतं. एवढे railway चे कधी कधी एवढे प्रॉब्लेम असतात की कधी कधी वीस वीस मिनिटं पण ट्रेन लेट असते, त्यांना पण पुढे पोहोचायला किंवा संध्याकाळी जर हे असेल तर त्यांना पण घरी जाण्यासाठी खूप लेट होतो. त्यांनी थोडंसं ट्रेनच्या ह्याच्यात पण त्यांनी व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे. कारण
नक्कीच लहान मुलं असतात तुमच्यासोबत आणि आज railway साठी देखील एक वेगळा बजेट येईल. गृहिणी देखील आहात, काय वाटतं, काय अपेक्षित आहे?
लहान मुलांचा तर खूपच हाल होतात, कारण सकाळी पण काय काय जणांचा प्रॉब्लेम असतात की त्यांना डॉक्टरांकडे जायचं असतं, सगळं असतं, त्यामुळे त्यांना बिचाऱ्यांना सकाळी घर सोडावं लागतं. अशा वेळेला आम्हाला वाटतं की एखादा जर डबा त्यांच्यासाठी असेल लहान मुलांसाठी, म्हणजे आई म्हणजे मम्मी त्यांना घेऊन चढू शकतील, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही. कारण आम्ही स्वतः बघतो की लहान मुलं एवढी गुदमरतात, हे होतात. आज त्या समजा अपंगांच्या डब्यात जरी त्यांना चढायचं म्हटलं, हँडिकॅपच्या नाही हँडिकॅपच्या डब्यात जरी त्यांना चढायचं म्हटलं तरी इतर लोक त्या ह्याच्यामधनं प्रवास करतात, तर त्या लोकांनी मग कुठून प्रवास करावा? त्याच्यामध्ये हँडिकॅप असतात, त्याच्यासारखे आपले सर्वसामान्य लोक पण त्याच्यामध्ये चढतात. ही खूप चुकीची गोष्ट आहे ना. अपंगांच्या डब्यात आपण महिलांना आपण कसं लहान मुलं त्यांच्यामध्ये चढू शकतात, ती सोय काहीतरी केली पाहिजे.
नक्कीच आणखी काही railway प्रवासी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊया. काकी, काय सांगाल, बजेट येणार आहे काही वेळेतच, काय अपेक्षित आहे?
काय नाही, तेच आम्ही सांगते, गाडी टायमावर येत नाही, आम्हाला उशीर होते, ऑफिसमध्ये आम्हाला घरी पाठवते, थोडा लेट झाला तरी बी. संध्याकाळी बी एवढी गर्दी जाम राहते, बायका एक बायका दौडून पकडते गाडी, मतलब आदमी लोग खड़े रहते वहां से पकड़ते वो लोग गाड़ी, तो एक उम्र लायक होएंगे वो तो गाड़ी पकड़ नहीं सकते, जगह पे आएंगे प्लेटफॉर्म पे तभी पकड़ सकते, पर वो लोग को जब तक लोग चढ़ते तो सीट मिलना मुश्किल है, सीट मिलता ही नहीं बैठने को हम लोग को। तो गाड़ी व्यवस्था इधर का एक बोलना चाहिए कि गाड़ी आएंगे प्लेटफॉर्म पे वहां से ही सब लोग पकड़ो ना, सबको मिलना चाहिए ना सीट बैठने के लिए, वही प्रॉब्लम है, बाकी कुछ है। और हर टाइम झगड़ा ही होता है, शरीर में है एंग लोग है, सरखो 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 गाली पर आते, कुछ भी बोल देते हैं भाई लोग, जिसको आदत है वो बोलते हैं, जिसको नहीं आदत है वो चुपचाप अपना बैठ जाते.
नक्कीच तुमच्या काय अपेक्षा आहेत?
जे यांनी बोलले तेच खरं आहे. म्हणजे गाड्या नेहमी लेटच असते. हं? तिकीट आणि पास पण महागच आहे. एवढं पैसे खर्च करून आम्ही प्रायव्हेट कामं करतात, तरी आम्हाला काही सुविधा आहे? आम्हाला काही सुविधा नाही. बस.
नक्कीच आणखी काही लोक आहेत त्यांच्याकडून आपण विचारूया त्यांना काय अपेक्षित आहे, कारण काही वेळेतच बजेट जाहीर होणार आहे आणि यासाठी त्यांच्या काही मागण्या आहेत का त्यांना विचारूया. अ, ताई, काय सांगाल railway बजेटवरती तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा म्हणजे अ, सरकारने बरंच आपल्याला दिलेलं आहे, पण सिनियर सिटीजन्सना आणि ज्या ओल्ड लेडीज वगैरे असतात किंवा प्रेग्नंट वुमन्स असतात त्यांना पीक आवर्समध्ये काहीतरी त्यांनी वेगळी व्यवस्था करून दिली पाहिजे. आणि सांडास रोड, मस्जिद रोड बंदरच्या इथे जो पुलाच्या दरम्यान म्हणजे गॅप जो आहे तो इतका जास्त आहे ना, तिथे लहान मुलांना उतरवताना, सिनियर सिटीजन्सना उतरताना खूप प्रॉब्लेम होतो, तर त्यावर केलं पाहिजे काहीतरी. बाकी तर.
नक्कीच एकूणच आपण जर पाहिलं तर अनेक मागण्या ज्या आहेत त्या railway प्रवाशांच्या आहेत, कारण लाखो लोक जे आहेत ते railway ने प्रवास करतात आणि साहजिकच आहे अनेक गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना अपेक्षित आहेत. नक्कीच आता काही वेळेतच बजेट येईल आणि काय या त्यांच्या अपेक्षा पूर्ण होतात का हेच बघणं महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट कविता.
नक्कीच नक्कीच.